सिडकोमध्ये पुन्हा एकदा कोयता गँगने डोकं वर काढलं आहे. सिडको परिसरात एका पत्रकारावर झालेल्या हल्ल्याची घटना ताजी असतानाच तसेच नाशिक रोडच्या फर्नांडिसवाडी परिसरात गोळीबार करून गुंडाची दहशत असताना आता पुन्हा एकदा दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी सिडकोच्या उत्तमनगर भागात साडेसात वाजेच्या सुमारास काही मद्यपी युवकांनी हातात कोयता फिरवत परिसरातील गाड्याची तोडफोड केली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिक आक्रमक झाले आहेत. या घटनेमुळे अंबड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नाशिकमधील गुन्हेगारी कमी होण्याचे नाव घेताना दिसत नाही. यामुळे गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. सविस्तर वृत्त असे, दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी सिडकोतील शुभम पार्क येथील राहणारे राकेश बारावकर यांची उभी असलेली I twenty चारचाकी वाहन क्रमांक एम एच बारा जी एफ सदोतीस त्र्याण्णव काही मद्यपी टवाळखोरांनी या वाहनांची तोडफोड करत दुचाकीवरून जात तोंडात कोयता घेऊन पकडून जोरजोरात शिवीगाळ करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. अशा वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. अंबड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची चालू आहे. या घटनेचा पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहे.
मी सोफ्यावर बसलेली होती. माझी सूनबाई स्वयंपाक करत होती आणि आम्हाला जोरजोरात आवाज यायला लागला, म्हणून मी खिडकीतून डोकून पाहिलं तर काचा फोडत होते. मुलगा फोडत होता एक.
कशानं फोडत होते काचा?
कोयत्याने फोडत होते.
बरं, मग पुढं काय केलं?
मग पुढं काय नाही, मी त्याला बोलली हे असं काय करतोय म्हणून असं, तर तो पुढं गेला. मग त्यांनी हे केलं. आता मला वीस पंच चोवीस पंचवीस वर्ष झाले मला इथं राहते मी. माझं कोणाशी वाद नाही, काही नाही, काही नाही, कुठंच आमचं काही हे नाही, संबंध नाही. पण तरी विनाकारण काचा फोडल्या.
Lokshastra News साठी क्राईम रिपोर्टर सिडको.